हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि जय महाराष्ट्र. <laughs>
करा कष्ट.
हां
जय महाराष्ट्र, करा कष्ट.
हां, जय महाराष्ट्र आणि करा कष्ट. कष्ट सगळ्यांनाच करावं लागते. चला बाय बाय. तर कशा आहात सगळे बरे? हां, चकली नको आता, नाश्ता केला मी. Thank you. उद्या द्या, उद्या. हां, उद्या घेऊन या ना मग. चिवडा घेऊन या, चिवडा. मी गोड चिवडा आवडतो मला चकलीपेक्षा. तर काका मला म्हणत होते चकली खाणार का दिवाळीची? चकली मला जास्त आवडत नाही, म्हणलं चिवडा घेऊन या. तर कशा आहात सगळे, बरे आहात का? मी पण बरी आहे. तर वातावरण खूप छान आहे आजचं आणि पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस नाही आहे. सकाळी येऊन गेला, आता पाऊस नाही. तर तुम्ही म्हणणार काय यांना येड लागलंय, सकाळी सकाळी व्हिडिओ टाकत असत्या, व्हिडिओ बघ बनवत असत्या. पण व्हिडिओ बनवायला ना लय लय मेहनत लागते. <laughs> खरं म्हणायला गेलं लय मेहनत असते. तुम्हाला लय इझी वाटतं व्हिडिओ बनवायचं, पण आम्हाला माहिती आहे आम्हाला कसं टाईम काढून व्हिडिओ बनवावा लागतो. तर आता मी चालले मधुबन डेस्क केला, तिथं बारा वाजेपर्यंत काम आहे माझं. आज रविवार ना. तर इथं लावली आपली गाडी. गाडीला इथं भारी पार्किंग आहे, टेन्शनच नाही आहे. इथलं वातावरण बी खूप छान आहे. इथं पण गाड्या लागतात. झाडं बघा कसले मोठे मोठे झाडं आहे, भरपूर जुने झाडं आहे. हा, हे इथं आपण काम करतो समोर.
सिंक्रोनिसिटी,
इकडचं लोकेशन हे सगळं दिसतं ना झाडं, ते सगळे डोंगर आहे, डोंगर भाग आहे, म्हणजे डोंगराकडेच आहे पूर्ण, हे डोंगर साईट आहे.
सिंक्रोनिसिटी बाहर साइड है.
चला तर मित्रांनो मी निघते आता, कारण त्यांना लागली भूक, नाश्ता करावा लागेल गेल्याबरोबर, नंतर मग जेवण. तर हेल्मेट घालायचं गरजेचं आहे, कारण मला लागत्या दोन सिग्नल पुढं, नाही तर मग फुकटचं काय ना फाईन मारणार सकाळी सकाळी. <laughs> पाचशे रुपये फाईन जर हेल्मेट नाही घातलं तर.
म्हणजे मी हेल्मेटचा व्हिडिओ जो टाकला होता ना, तो हेल्मेट नवऱ्याने दिला दुसऱ्याला, मित्राला दिला म्हणे, माहीत नाही मित्राला दिला कोणाला दिला, जाऊ दे, आपण घ्यायचं आपल्या पैशाने. आता जवळ चाललं तवर हे वापरून, नंतर मग माझं माझं मी घेऊन टाकत, पण आता सध्या चालतंय तवर वापरून घ्यायचं, बरोबर आहे. तर मला जसं पाहिजे तसं कलर नाही भेटत आहे, मी बघितलं होतं, पण मला पाहिजे नाही जसं गाडीचा जसं कलर आहे आपला तसं पाहिजे नव्हतं मला, थोडं लाईट कलरचं, पण नाही भेटत आहे तसं, वेगळेच कलर भेटते. चला तर व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्कीच करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि फेसबुक पेजला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. हॅशटॅग लावा ताकद आम्ही नाही झुकत हा आपला डायलॉग आहे, आठवत राहू द्या.